आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगर पाच येथील प्रेमनगर टेकडी परिसरात अज्ञात व्यक्तींनी चारचाकी गाडीची तोडफोड करून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण केलंय. रात्रीच्या सुमारास काही अज्ञातांनी गणेश अरकडे यांच्या वेगनार गाडीस तोडफोड केली, ज्यामुळे त्यांच्या वाहनाला मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. या घटनेनंतर तात्काळ हिललाईन पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला. गणेश अरकडे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय की परिसरात काही लोक तशा प्रकारचे कृत्य करत आहेत. पोलिसांनी गस्त वाढवावी आणि अशा प्रकारच्या घटनांवर तात्काळ कारवाई करावी, जेणेकरून भविष्यात अशा घटना टाळता येतील. पोलिसांकडून पुढील कारवाई केली जाते हे पाहणं आवश्यक आहे. स्थानिक नागरिकांमध्ये या घटनेमुळे असुरक्षिततेचं वातावरण पसरलं असून प्रशासनाला कठोर पावलं उचलण्याची मागणी होतीये. पोलीस अशा घटना टाळण्यासाठी आर्थिक उपाययोजना अधिक कराव्यात अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येते आहे.
अं, दहा एक दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी मी वॉटर टँकच्या या ठिकाणी गाडी चार ते साडेचारच्या दरम्यान मी पार्क केली होती. रोजच्या पा रोजच्या ह्याच्याने की रोज पार्किंग करतो मी या ठिकाणी. तर मी नंतर सकाळी आम्हाला अकरा तारखेला माहिती पडलं की तुमच्या गाडीचे नुकसान झालेली आहे. तर मी आम्ही आलो इथं या ठिकाणी सात साडेसातला या ठिकाणी आलो, गाडीच्या स्पॉटवरती आलो आणि पाहणी केली तर आमच्या गाडीची भरपूर काही नुकसान केलेली होती. तर मग आम्ही या ठिकाणी पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनला गेल्याच्यानंतर आम्ही तिथं तक्रार दाखल केली आणि त्यांनी पण आमची तक्रार दाखल करून घेतली. त्यांनी एफ आय आर केली आणि त्यांनी आम्हाला कळवलं की तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं आम्ही सहकार्य करूया. परंतु आम्हाला प्रश्न एक होतो की या ठिकाणी आज गाडी उभा आहे, आज गाडीचे नुकसान कमसे कम पंचवीस ते तीस हजार रुपयाचे माझे नुकसान केलेले आहे गाडीची. परंतु या ठिकाणी जी पोरं रात्रीचे दोन दोन तीन तीन एक एक वाजल्यापर्यंत जे दारू पेत बसतात, जे धिंगाणा करत बसतात आणि लोकांचे नुकसान करतात. पण आम्हाला पोलीस प्रशासनाला एवढीच विनंती आहे माझी की बाबा आज ही माझी नुकसान झाली पंचवीस तीस हजार रुपयाची, आता ही जी भरपाई कोण करणार? परंतु आता आज माझी झाली, उद्या अजून कुणाचे नुकसान होऊ शकते. तर त्याच्यासाठी मी पोलीस प्रशासनाला एवढीच विनंती करतो की त्यांनी की या ठिकाणी पेट्रोलिंग वाढवावा, बंदोबस्त वाढवावा, वेळोवेळी या ठिकाणी जरा थोडासा त्यांचा दबदबा बसला पाहिजे. आज या ठिकाणी भरपूर काही असे लोक आहेत जे की रात्रभर दारू पिऊन फिरतात आणि त्यांना पोलीस प्रशासनाचं काहीच वाटत नाही की त्यांना कुठल्या गोष्टीचं त्यांना हां त्यांच्या मनामध्ये कुठलंच हे नाही, भीतीच नाही आहे की आपण कुठल्याही टायमाला बाहेरचे पोरं येतात, या ठिकाणचे काही पोरं असतात, काही बाहेरचे पोरं येतात आणि अशी नुकसान वगैरे करतात. या पहिले बी एक दोन महिन्या पहिले या ठिकाणी एक ॲक्टिवा जाळली होती, बाहेरचे पोरं येऊन या स्थानिक पोरांनी कोणी जाळली होती, पण तिथं पण जाळली होती. याच्या पहिली पण घटना घडलेली. नंतर या ठिकाणी शिवाजी धुळे असते यांच्यासुद्धा गाडीचे नुकसान केलेली होती. पण आमची एवढीच विनंती आहे पोलीस प्रशासनाला की या ठिकाणी पेट्रोलिंग वाढवून थोडा बंदोबस्त चोख करावा.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.